नमस्कार, मी अश्विनी, अशू recipe मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये मस्त छोट्या मुलांची आता शाळा चालू झालेली आहे, तर छोट्या मुलांसाठी डबे आपण भाज्या नाश्त्यासाठी बघत आहोत. आता आज मी नाश्त्यासाठी बनवत आहे, तेही आपल्या घरात उपलब्ध असणाऱ्या त्या साहित्यामधून, म्हणजेच तांदळाच्या पिठापासून समोसे बनवणार आहोत. प्रत्येकाच्या घरात तांदळाचं पीठ असते आणि पटकन होते, मस्त टेस्टी असे होते, कुरकुरीत होते. चला तर मग समोसे बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चटपटीत असे आपल्याला समोसे बनवायचे आहे, त्यासाठी आम्ही घेतलेलं इथं तांदळाचं पीठ एक वाटी घेतलेलं आहे, एक वाटी पाणी घेतलेलं आहे. म्हणजे जेवढं आपण तांदळाचं पीठ घेणार आहोत तेवढंच आपल्याला पाणी लागणार आहे. इथे मी कढई घेतलेली आहे, कढई गॅसवर ठेवून घेतलेली आहे. त्यात मी पाणी घालून घेणार आहे. जेवढं आपल्याला बनवायचं तेवढं आपण पाणी घालणार आहोत. मी दोन वाट्या पाणी घालणार आहे आणि दोन वाट्या घे पीठ घेणार आहे. म्हणजे जेवढं पाणी असेल तेवढं आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. पाण्याला छान उकळी येऊन द्यायची आहे. पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली की ते मी घालणार आहे एक चमचा तेल. अगदी जो पॉईंट फायचा चमचा असतो तो एक चमचा फक्त तेल घालून घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेते आणि छान एक उकळी काढून घेणार आहोत आपण. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण जे पीठ घेतलेलं आहे ते पीठ घालून घेणार आहोत. जेवढं पाणी तेवढंच पीठ आपल्याला घ्यायचं आहे आणि एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे गोळ्या होत नाही. या पद्धतीने मस्त आपल्याला उकड काढून घ्यायची आहे. बघत असाल मस्त अशी उकड आपली जी आहे ती फुगलेली आहे. म्हणजे जे पीठ आपण पाण्यात घातल्यानंतर मस्त असं फुगून वर आलेलं आहे. आता गॅस बंद करून घेणार आहे मी. पूर्ण आपलं पीठ थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. मी या पद्धतीने परातीत काढून घेतलेलं आहे पीठ, म्हणजे पटकन असं थंड होईल छान. थंड झाल्याच्या नंतर मी मस्त असं थोडं थोडं हाताला पाणी लावून मस्त असं गोळा करून घेणार आहे. अतिशय छान असं आपण पीठ मळून घेतलेलं आहे. अगदी कडक असं या पद्धतीने पीठ मळून घेतलेलं आहे, मस्त झालेलं आहे. आता आपण छोटे छोटे जसं चपातीला आपण उंडा घेतो त्या पद्धतीने उंडा घ्यायचा आहे आपल्याला आणि लाटून घ्यायचा आहे. थोडासा पिठाचा हात लावून लाटून घेणार आहोत. बघत असेल चपाती एवढा आपण उंडा घेतलेला आहे, गोळा घेतलेला आहे. मस्त थोडंसं पीठ घालायचं खालनं वरनं आणि लाटून घ्यायचं या पद्धतीने. कडा चिरतील काय हरकत नाही, आपण कट करून घेणार आहोत. या पद्धतीने मी चपाती लाटून घेतलेली आहे. जास्त जाडी नाही, जास्त पातळी नाही. बघत असाल मस्त अशी एकसारखी लाटून घेतलेली आहे. आता कट करून घेते. कडाची आपल्याला साईड जी असते ती घ्यायची नाहीये, मी कडा काढून टाकणार आहे आणि चौकोनी आपल्याला पीस करून घ्यायचे आहे या पद्धतीने.
या पद्धतीने आपल्याला चौकोनी करून घ्यायची आहे पूर्ण. पट्ट्या पहिले मी कट करून घेते या पद्धतीने. या पद्धतीने पट्ट्या कट करून घेतलेल्या आहे. आता समोसाचा आकार द्यायचा आहे आपल्याला, म्हणजे त्रिकोणी कट करून घ्यायची या पद्धतीने बघत असाल, म्हणजे तिरके तिरके आपल्याला कट मारायचे आहे. बघत असेल मस्त असा समोसाचा आकार येत आहे त्यांना. याच पद्धतीने मी सर्व काढून घेते. म्हणजे या पद्धतीने मी कट करून एका ताटात काढून घेत आहे. या पद्धतीने मी अर्धे समोसे करून घेतलेले आता तळून घेते. इकडे पॅनमध्ये तेलही गरम करायला ठेवलेलं. आता तेल छान गरम झालेलं आहे आणि मस्त एक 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 करून आपण सर्व समोसे सोडून घेणार आहोत, म्हणजे जेवढे बसतील तेवढे. या पद्धतीने या पद्धतीने सोडायचे, एक एक करून सोडायचे आहे आपल्याला. जेवढे बसले तेवढे मी समोसे सोडून घेतलेले आहे. मस्त आता खरपूस आपल्याला तळून घ्यायचे आहे. खाली खालचे वर खालचे वर या पद्धतीने आपल्याला एकसारखे तळून घ्यायचे दोन्ही बाजूनी. आपले समोसे झालेले आहे. तर आपल्याला तीन ते चार मिनिटं लागलेले आहेत तळायला. खरपूस असे भाजून घेत तळून घेतलेले आहे आपण, म्हणजे त्याचे बबल आहे ते कमी झालेले आहे, म्हणजे आपले समोसे आहे ते मस्त असे तळलेले आहे. सर्व समोसे आपले तळून झालेले आहे, अगदी मस्त असे कुरकुरीत झालेले आहे, कडक झालेले नाही, अगदी कुरकुरीत मस्त असे तोंडात टाकल्याबरोबर मस्त असे कुरुम कुरुम वाजणारे असे आपले कुरकुर कुरकुरीत समोसे झालेले आहे. आता त्यात काही आपण सुके मसाले घालून घेणार आहोत. त्यासाठी मी घेतलेले एक चमचा चाट मसाला, एक चमचा लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट आहे, आणि अर्धा चमचा मीठ, अर्ध छोटा अर्धा चमचा जिरा पावडर घेतलेली आहे. सर्व आपण घालून घेणार आहोत. मीठ प्रथम आपण घातलेलं आहे, त्याच हिशोबाने आता मी घालून घेते, मिक्स करून घेतले. आता मस्त भुरभुरून घेते. सर्व आपल्याला खाली वर करून घ्यायचे आहे. पुन्हा राहिलेला जो मसाला आहे तो घालून घेते. बघत असाल तर अतिशय सुंदर असे आपले समोसे दिसत आहे, मस्त असे झालेले आहे कुरकुरीत आणि टेस्टला सुद्धा खूप छान लागते. मुलं ट्राय करून बघा. आजची recipe आपली कशी वाटली नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा.
आई मी टेस्ट करू.
आता मुलीला टेस्ट करण्यासाठी देते आणि कळणच आपल्याला कसे कुरकुरीत झालेले आहे का. खाऊन बघ बरं. आवाज बघत असाल तुम्ही, मस्त असा कुरुम कुरुम आवाज येतोय. कसे लागतात?
कुरकुरे सारखे.
कुरकुरे सारखे लागतं का? चला तर मग बाय सर्वांना.